आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक घोषित झालेली आहे. आता ही निवडणूक कशी आहे, तर पूर्वी एक प्रभाग असायचा, आता ते चार प्रभागाचा एक प्रभाग, म्हणजे बहुउद्देशीय असं ही निवडणूक होणार आहे. अ, माझ्या समोर जे आहेत ते युवक आहेत. अ, सर, काय सांगाल की आता जी निवडणूक आहे, युवक आहेत आणि मतदाराने म- म्हणजे अ, मतदार राजा जागा हो, अ, मतदानाचा धागा हो, म्हणजे लोकशाही टिकली पाहिजे.
लोकशाहीचा.
परंतु आता जर वातावरण बघितलं तर ते कुठल्या तरी एका संविधानाला सोडून हे म- निवडणूक होते असं दिसतंय. आपण युवक म्हणून आणि एक जागृत नागरिक म्हणून काय सांगाल?
बघा, हा लोकशाहीचा उत्सव आहे, हा आनंदात साजरा झाला पाहिजे, हे प्रथम मला सर्व प्रथम वाटतं. पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये ही पॅनल सिस्टम आहे, हे बऱ्याच लोकांना ज्ञात नाहीये आणि महानगरपालिका त्यांच्या मार्फत सर्वे करते, काही लोकांना माहित पडेल, त्याला वेळ जाईल, पण पहिल्यांदा पॅनल सिस्टम आहे. दुसरी गोष्ट, एक आपला उमेदवार म्हणून आम्ही जो बघतो, तरुण म्हणून एक दृष्टिकोन असला पाहिजे की एक उच्च शिक्षित, सुशिक्षित आणि ज्याला याचा अभ्यास असला पाहिजे, जो महासभेमध्ये आमचे विचार, आमचे प्रश्न मांडू शकतो, असा उमेदवार आम्हाला अपेक्षित आहे आमच्या वॉर्डमध्ये.
आता तुम्ही अ, निवडणुकीच्या प्रक्रिया जी आता बघतोय आपण, म्हणजे पूर्वीच्या निवडणुका, आताची निवडणुका, हा सगळा जो सावळा गोंधळ आहे तो युवक सुद्धा म- म- आता प्रत्येक जण पक्ष म्हणतो की प्रत्येक पक्षाचा बोलतो की युवकाने राजकारणात आलं पाहिजे, युवकाने राजकारणात आलं पाहिजे. परंतु राजकीय दृष्ट्या जर आपण जर अभ्यास केला तर युवकांना कुठेतरी एक शंका निर्माण होत चाललेली आहे. आपण काय सांगाल या संदर्भात?
बघा कसं आहे, प्रत्येक जण बोलतो युवकांनी राजकारणात यायला पाहिजे, पण तुम्ही स्थानच देत नाही. भले उद्या समजा मी इच्छुक आहे, पण मला तिकीट भेटेल का तर नाही. इथे कसं आहे, माझा मुलगा, माझा माझी बायको, माझ्याच घरचे, माझ्याच परिवाराचे, इथे प्रत्येकाला तेच पाहिजे. जरा युवक म्हणून जर उद्या आम्ही तयारी करतोय तर आम्हाला नाही वाटत युवक म्हणून की आम्हाला इथं स्थान भेटेल उद्या राजकारणामध्ये, शक्य नाही. हे पूर्ण एक घराणेशाही झालेली आहे.
आता आपण बघतो की अ, देशाचे पंतप्रधान म्हणतात की युवकांना मोठ्या प्रमाणात बेरोजगारी हटवली हटवली आणि हटवणार असं म्हटलं जात आहे, परंतु बेरोजगारी युवकांना उद्योग मिळाला आहे असं तुम्हाला वाटतं का?
<laughs> हे तर मला हसण्यायोग्य वाटतंय, कारण की आताचे मी तरुण बघतोय, आमच्या काळात जी तरुण होते मला कुठे रस्त्यावरती पिताना, दारू वगैरे नशा करताना दिसत नव्हते. आता जर मी माझ्या दृष्टिकोनातून विचार केला तर मला जाग्या जाग्यावरती स्टॉल स्टॉल वरती अं, तरुण, जी तरुण आहेत ज्यांचं वय अठराच्या खाली आहे ते सुद्धा नशेमध्ये अं, दिसतात, गांजा पिताना, दारू पिताना. ही अवस्था अशी भारताची झालेली आहे. आणि उद्याचा तरुण हा कुठे असेल याची अपेक्षा सोडून दिलेली बरे. आणि तुम्ही रोजगार तर बोलताय तर रोजगार इथं कितीतरी तरुण बेरोजगार आहे, ते आपल्याला दिसतच आहे.
अ, सर, आता निवडणुका आहेत, आता तुम्ही तरुण आहात किंवा तुम्ही जे आता परिस्थिती जर बघता नवी मुंबई महापालिकेची फक्त आपण बोलू, एकविसाव्या शतकातले शहर म्हणून ओळखलं जात आहे. निश्चय केला नंबर पहिला, स्वच्छ शहर असायला पाहिजे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार आपण करतोय, परंतु तितकंसं अजूनही झालेलं नाही. अ, अनेक समस्या आहेत, परंतु निवडणुका आले, नगरसेवक निवडून आले म्हणजे समस्या सुटतील का? तुम्हाला तुमचा काय अनुभव आहे?
समस्या सुटतील, पण प्रामाणिक प्रयत्न के- करणारा उमेदवार असेल तर आपल्या वॉर्डातील समस्या सुटण्यास नक्कीच हातभार लागेल, पण तसे प्रामाणिक प्रयत्न दिसत नाही.
आता जे अ, राजकीय आपण बघतो, पक्षा पक्षांमध्ये जे अंतर्गत राजकारण, हे आपल्याला कुठल्या पक्षावर टीका नाही करायची, परंतु हे अंतर्गत जे राजकारण चाललेलं आहे, फुटाफुटीचं राजकारण चाललेलं आहे, नागरिक मतदान करतायत, युवकांना पण सुद्धा वाटतं की मी मतदान केलं पाहिजे, पण हे सगळं चित्र पाहिल्यानंतर काय वाटतं?
मग नक्कीच जो मतदानाचा हक्क सर्वांनी बजावला पाहिजे आणि तो आपलं कर्तव्य आहे, तर त्यासाठी सर्वांनी तरुणांनी मतदानाचा हक्क बजावावा. पण हे करत असताना जे आजचं राजकारण जे चालू आहे त्यामध्ये कुठे तरुणांना वाव भेटतोय? सगळं घराणेशाही आहे किंवा पैशाचा वापर आहे, बळाचा वापर आहे, यावरच निवडणूक आहे. तर सर्वसामान्य जे समाज खरे समाजसेवक आहे ते यापासून वंचितच असतील.
तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतंय की ही जी निवडणूक आहे ती पूर्णपणे म्हणजे असं कन्फ्युजन झालेलं आहे लोकांमध्ये. पॅनल सिस्टीम पहिल्यांदा पडल्यामुळे नवी मुंबईमध्ये हे पूर्णपणे कन्फ्युजन झालेलं आहे. पहिल्यांदा की लोकांना जागरूकता करायला पाहिजे महापालिकेचे इलेक्शन कमिशनचे जे अधिकारी आहेत ते, कारण का लोकांना कळतच नाही की कुठे बटन दाबायचं. आता त्याच्यामुळं पहिले इलेक्शन कमिशननी हे लोकांना शिक्षित व्हायला पाहिजे. आमच्यासारख्या तरुणांना कळत नाही आम्ही अं, की कशा पद्धतीने इलेक्शन म्हणजे अ ब क ड हा ऍक्च्युली आहे का, तर ही पहिली जागरूकता करायला पाहिजे होती, नंतरून तुम्ही पॅनल सिस्टीम लावायला पाहिजे होती असं.
त्यांनी सांगितलं की हे जे तुमची अ, बहुसदस्यीय म्हणजे चार प्रभागाचा एक प्रभाग, म्हणजे पूर्वी एक एकालाच आपण बटन दाबल्यानंतर मतदान क- केलं जायचं, परंतु आता चार आहेत आणि चारही असे आहेत की चारही बटन दाबल्याशिवाय तुम्हाला मतदान करता येणार नाही. एक दाबलं तरी ती लॉक होणार आहे, दोन दाबलं, तीन दाबलं तरी ते होणार नाही. ज्यावेळेस चार तुम्ही बटणं दाबाल तेव्हाच ती मशीन ओके होईल. आणि ही खरंच जागरूकता ही महानगरपालिकेने निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर हे जनतेला सांगणं गरजेचं होतं, परंतु तसं काय सांगण्यात आलं नाही. त्यामुळे युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला वर्ग असेल, हा यापासून वंचित राहिलेला आणि ते कुठेतरी संभ्रमात आहेत आणि यामुळे कदाचित मतदानाची जो टक्केवारी आहे ती घसरण्याची सुद्धा दाट शक्यता आहे, असं या युवकांनी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.